अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, येत्या 2 ऑक्टोंबरला म्हणजेच बुधवारी आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. बघा, या सर्वपित्री अमावस्येला भाद्रपद अमावस्या तसेच दर्श अमावस्या या नावाने देखील ओळखले जाते. या भाद्रपद अमावस्येचा प्रारंभ बघा 1 ऑक्टोबरला म्हणजेच मंगळवारी रात्री 9:38 होणार आहे आणि या अमावस्येची समाप्ती ही 2 ऑक्टोबरला म्हणजेच बुधवारी मध्यरात्री होणार आहे. म्हणून बघा, उदयतिथीनुसार आपल्याला सर्वपित्री अमावस्या ही बुधवारी 2 ऑक्टोबरला आपण साजरी करणार आहोत. बघा, सर्वपित्री अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. बघा, सर्वपित्री अमावस्येचा दिवस हा पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शेवटचा दिवस मानला जातो. या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण विधी केले जातात. या दिवशी ज्या पितरांचा मृत्यू झालेला आहे पण त्यांची तारीख माहिती नाही आहे त्यांचे श्राद्ध केले जाऊ शकते. याशिवाय अज्ञात आणि अकाली मृत्यू झालेल्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील या दिवशी श्राद्ध आणि तर्पणविधी केले जात असतात. या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी उपाय आणि टोटके खूप प्रभावी मानले जातात. या म्हणूनच बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. बघा, प्रत्येकाच्या आईने आपल्या मुलांवरून सकाळीच ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. बघा, ही वस्तू मुलांवरून उतरवून टाकल्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकटे, विघ्न दूर होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये बघा भरभरून प्रगती होईल. मुलांना बघा प्रत्येक कामामध्ये यश मिळून सर्व इच्छा पूर्ण होतील. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ चे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तो तो मिस होणार नाही. हा उपाय जो आहे तर तो बघा आपल्याला सर्व मुलांसाठी करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते अगदी मोठ्या मुलांपर्यंत हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. अगदी लग्न झालेले मुलं मुली असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्हाला जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. बघा, हा उपाय आपल्याला बुधवारच्या दिवशी बघा करायचा आहे. 2 ऑक्टोबरला बुधवार आहे. बघा, सकाळी हा उपाय 12 वाजण्याच्या अगोदर, 12 वाजल्यानंतर बघा हा उपाय तुम्हाला करता येणार नाही, म्हणून तुम्हाला 12 वाजण्याच्या आतच हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. हा एक उतारा आहे आणि हा उतारा बघा एक तर सकाळी सकाळी किंवा मग संध्याकाळच्या वेळेला केला तरीसुद्धा चालतो, म्हणून हा उपाय सकाळीच आपल्याला करायचा आहे. बघा, हा उपाय बघा आपल्याला का करायचा आहे. जर बघा आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील, तुम्ही पाहिलंच असेल की मुलं हे खूप हट्टीपणा करतात, ते मोठ्यांनी सांगितलेलं ऐकत नाही, चिडचिडपणा करतात किंवा मुलांना सतत नजरदोष लागत असते, यामुळे मुलं सतत आजारी पडत असतात. यासारख्या समस्या, यासारख्या गोष्टी जर लहान मुलांच्या बाबतीत घडत असतील तर तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. मुलांचा नजरदोष फक्त बाहेरच्याच लोकांचे लागतात असे नाही, आपल्या घरातल्या व्यक्तींचे सुद्धा नजरदोष मुलांना नजरबाधा होऊ शकते. त्यामुळे बघा तसेच ही जी मुलं मोठी मुलं शाळेत जाणारे असतात ते सुद्धा खूप हट्टीपणा करत असतात. एखादी गोष्ट सांगितली की ते ऐकत नाही, त्यानंतर मग फिरून उलट बोलत असतात. तर मग त्या मुलांची मुलींची सुद्धा शिक्षणामध्ये प्रगती होत नाही. बघा जे काही अभ्यास करतात तर ते मुलांच्या लक्षात राहत नाही, मुलांना अभ्यास देखील करावासा वाटत नाही. काही कालापूर्वी बघा कालांतराने मुलं खूप हुशार होती, बघा तुम्हाला अनुभवलं असेल, आणि अचानक मुलांनी अभ्यास करणं सोडून दिलं असेल तर बघा नक्कीच तुमच्या मुलांना नजरदोष, नजरबाधा झालेली असते. तसेच जी मुलं मोठी असतात, भरपूर शिकलेली असतात, परंतु त्यांनासुद्धा त्यांच्या मनासारखी पाहिजे तशी नोकरी मिळत नाही आणि जर मिळालीच तरी त्याच्यामध्ये त्यांची प्रगती होत नाही. एखादा व्यवसाय असेल त्यामध्ये सुद्धा त्यांची प्रगती हवी तशी म्हणावी तशी होत नाही. त्यांना बघा सुद्धा नजरदादा बाधा झालेली असते, नजरदोषच झालेला असतो, म्हणून त्यांना त्यांच्या मनासारखे यश जे आहे तर ते त्यांना मिळत नाही. अशा वेळी बघा अमावस्येचा हा दिवस जो दिवस आहे हा दिवस मुलांचा नजरदोष, नकारात्मकता, संकटे, अडचणी दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असतो. या दिवशी जर बघा आपण मुलांसाठी काही उपाय केले तर बघा मुलांच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतात. आणि म्हणूनच या उपायासाठी हा उपाय जो आहे तो आपण मुलांसाठी करणार आहोत. मुलं मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर तुम्हाला करायचं काय आहे, अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. त्यानंतर एक वाटीभर आपल्याला भात शिजवायचा आहे. पांढरा भात जो आहे तर तो तुम्हाला शिजवायचा आहे. भात शिजवताना त्याच्यामध्ये तुम्हाला मीठ नाही टाकायचं, तेल नाही टाकायचं, फक्त तांदूळ हा जो आहे ना तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि शिजवून घ्यायचा आहे. आणि हा जो शिजवलेला भात आहे तर तो तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा एका द्रोणामध्ये तुम्ही काढून घेऊ शकता किंवा एका प्लेटमध्ये सुद्धा देऊ शकता. बघा तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील तर तुम्ही 2 वाट्या भात जो आहे तर तो शिजवू शकता. बघा एक मुलं असेल तर एकच वाटी भात तुम्हाला लागणार, पण प्रत्येकासाठी एक एक वाटी हा जो भात घ्यायचा ना आणि तो तुम्हाला शिजवायचा. आणि शिजवून घेतल्यानंतर एका पत्रावळीवरती किंवा कशा द्रोणामध्ये तुम्ही काढून घेतला असेल तर त्याच्यावरती तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. आणि हा भात तुम्हाला बघा हातामध्ये घेऊन तुमच्या मुलांवरून तर त्यांना डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. आणि मुलांना बसवताना बघा आपल्या देवघरासमोर बसवा किंवा इतर कुठल्याही दिशेला तोंड करून बसवलं तरी चालेल. फक्त मुलांचं जे तोंड आहे ते तुम्हाला दक्षिण दिशेला येणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा म्हणून ओळखली जाते आणि बघा आपण या यमाची पूजा करत नाही, म्हणून दक्षिण दिशा सोडून इतर कुठल्याही दिशेला तुम्ही मुलांना बसवू शकतात.
तर बघा, बसवल्यानंतर ती जी भाताची वाटी आहे ती तुम्हाला घ्यायची आहे आणि डोक्यापासून ते पायापर्यंत तुम्हाला 7 वेळा उतरवायची आहे. बघा, घराच्या बाहेर उतरवून झाल्यानंतर ती घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर एखादा कागद किंवा पुट्टा घेऊन त्यावरती हा भात जो आहे तो तुम्हाला टाकायचा आहे आणि हा भात कुत्र्यांनी किंवा पक्ष्यांनी खालतील अशा ठिकाणीच तुम्हाला ठेवायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर दोन्ही मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळा भात घ्यायचा आहे. एका मुलावरून उतरवलेला भात हा दुसऱ्या मुलांवरून उतरवण्यासाठी वापरायचा नाही. बघा, दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वेगळाच भात जो आहे तर तो घ्यावा लागणार आहे. वेगळीच वाटी तुम्हाला या ठिकाणी घ्यायला लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे करायचा आहे. तुम्ही लग्न झालेले मुलं मुली असतील, त्यांची जर प्रगती होत नसेल त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे ना तर तो तुम्ही करू शकता. सतत तुम्हाला अडचणी येत असतील, कटकटी होत असतील तरीसुद्धा हा जो उपाय आहे तो तुम्ही करू शकता. तर बघा, यामुळे काय होईल की मुलांना त्यांच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, मुलांची भरभरून प्रगती होईल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश प्राप्ती होईल. बघा, तसेच काय होईल की जेव्हा तुम्ही हा भात शिजवणार आहात ना तर फक्त हा तुम्हाला उपाय करण्यासाठी लागेल इतकाच भात तुम्हाला शिजवायचा आहे पातेल्यामध्ये आणि जो उरलेला भात असेल तो तुम्हाला खायचा नाही किंवा मग घरातल्या कोणत्याही सदस्याला तुम्हाला हा जो भात आहे तर तो खायला द्यायचा नाही. तर बघा, हा एक अतिशय प्रभावी उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी 12 वाजायच्या अगोदर करायचा आहे आणि जर समजा त्या दिवशी तुमची मुलं सकाळी शाळेत जाणार असेल 6 वाजता 7 वाजता तरी हा उपाय तुम्ही अगदी सकाळी केला तरी चालेल. पण एवढं लक्षात ठेवा की हा जो उपाय आहे तो तुम्हाला दुपारी 12च्या आतच करायचा आहे. बघा, ज्यांना काही कारणाने शक्य होणार नाही अशांनी बघा त्याच अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. पण शक्यतो तुम्ही दुपारी 12 वाजता हा 12च्या आतमध्ये हा उपाय जो आहे तो करायचा प्रयत्न करा. काही अवघड नाही आहे. बघा, तुम्हाला काय करायचे की त्याच्यानंतर तुम्हाला काय एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर खडे मीठ टाकायचे आहे आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवायचे आणि हे पाणी तुम्हाला बघा तुमच्या घरामध्ये बेसिन असेल तर त्या ठिकाणी टाकून द्यायचे आहे. पाणी टाकताना फक्त ते जे पाणी आहे तर ते आपल्या घरातून बाहेर वाहत जाईल अशा पद्धतीने ते तुम्हाला पाणी टाकायचं आहे. असं केल्याने सुद्धा तुमच्या मुलांचे सर्व दोष अडचणी जे आहेत, नकारात्मकता लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल तर ते सर्व गोष्टी निघून जातात. हा एक उपायसुद्धा तुम्ही अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला भाताचा उपाय करणं शक्य झाला नाही तर हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करू शकता किंवा जर शक्य झालं दोन्ही उपाय केले तरीसुद्धा चालेल. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी एक उपाय केले तरीसुद्धा चालेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.